नमस्कार, मी डॉक्टर रीना आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा विषय आहे निरोगी जीवनशैली. अमित, रोहनला हार्ट अटॅक आला आहे, आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो आहे, थोड्या वेळाने फोन करते, असं म्हणून प्रीतीने फोन ठेवला. प्रीतीचा रडवेला आवाज ऐकून अमितलाही राहवले नाही. त्यांनी लगेच रोहनच्या मित्रांना फोन करून कळवलं. बघता बघता सगळे मित्र हॉस्पिटलमध्ये जमले. रोहनची अँजिओग्राफी होऊन त्याला I C यूत हलवण्यात आलं होतं. डॉक्टरांनी प्रीतीला आत बोलावून काळजीचं काही कारण नाही असं कळवलं. रोहनला ऑब्झर्वेशनसाठी दोन दिवस I C यूत ठेवण्यात आलं होतं. इकडे प्रीती I C यूच्या बाहेर बाकावर बसली होती. मनात सारखे विचार सुरू होते. त्या दिवशी सगळं खूप झपाट्याने झालं होतं. सकाळी सुट्टी होती म्हणून रोहन क्रिकेट मॅच खेळायला गेला होता. मॅच खूप छान झाली होती आणि त्यात त्यांच्या टीमने बक्षीसही जिंकलं होतं. रोहन घरी आला आणि पाणी पिऊन जरा वेळ बसला. थोड्या वेळाने त्याला छातीत आणि डाव्या हातात दुखायला लागलं. खूप घाम यायला लागला. ब्लड प्रेशर बघितला तर तो नॉर्मल होता, पण तो अस्वस्थ वाटत होता. प्रीतीचे सासरे त्यावेळी घरीच होते. त्यांनी लगेच हॉस्पिटलला जायला गाडी काढली, पण गाडी काही सुरू होईना. शेवटी समोरून दोन मजुरांना बोलवून प्रीतीने आणि त्यांनी मिळून गाडीला धक्का दिला आणि गाडी सुरू झाली. वाटेत रोहनला दुखणं जास्त वाटायला लागलं तेव्हा गाडी थांबवून एक गोळी घेतली, ती रोहनला खायला दिली. शेवटी हॉस्पिटलमध्ये पोचले. डॉक्टरांनी ई सी जी काढला आणि प्रीती आणि तिच्या सासऱ्यांना बाहेर बोलावून सांगितले की रोहनला हार्ट अटॅक आला आहे, त्याला त्वरित दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू करावे लागतील. तसंच रोहनला ॲम्ब्युलन्समध्ये झोपवून ताबडतोब पाठवण्यात आलं. गेल्या गेल्यास त्याची अँजिओग्राफी करण्यात आली आणि योग्य ते उपचार सुरू केले गेले. प्रीतीला सारखं रडायला येत होतं. कारणही तसंच होतं. काही ध्यानीमनी नसताना कसं असं कसं झालं याचाच विचार प्रीतीच्या मनात सुरू होता. कारण रोहनला कुठलंच व्यसन नव्हतं. पण मग हळूहळू काही गोष्टी लक्षात यायला लागल्या. काही महिन्यांपासून रोहनचं वजन वाढलं होतं. चालणं फिरणं अगदी खूप नव्हतं. व्यायामाचा अभाव होता. खाण्याकडे दुर्लक्ष व्हायचं. वेळी अवेळी जेवण व्हायचं. कामाचा ताण म्हणावा तर तो असतोच कायम. डॉक्टरांनी रोहनला वजन कमी करायला सांगितलं आणि तळलेले पदार्थ खाणे टाळायला सांगितलं. रोहनला पाच सहा दिवसांनी सुट्टी झाली. तो सुखरूप घरी आला, पण मनाशी प्रण करूनच की आता आपल्याला वजन कमी करायचं आहे आणि तब्येतीला जपायचं आहे, स्वतःसाठी आणि कुटुंबियांसाठी सुद्धा. अशा प्रकारे त्याच्या निरोगी जीवनशैलीला सुरुवात झाली. परत भेटूयात पुढच्या लेखात. विषय असेल वजन कमी करण्यासाठी काय उपाययोजना कराव्यात. नमस्कार.